बातमी आहे निषेध आंदोलनाची. लोकसभा विरोधी पक्षनेते खासदार राहुल गांधी यांना जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या भाजपचा माजी खासदार तरविंदर सिंह मारवा व भारतीय जनता पक्षाच्या विरोधात आज शुक्रवार दिनांक 13 सप्टेंबर रोजी सकाळी 11:30 वाजता भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, पिंपरी, पुणे येथे तीव्र आंदोलन पिंपरी चिंचवड शहराचे अध्यक्ष डॉक्टर कैलास कदम यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. पक्षाचे सर्व पदाधिकारी, प्रदेश पदाधिकारी, माजी नगरसदस्य, महिला, युवक, NSUI, Sevadal, INTUC, सर्व सेल विभाग, आघाडी यांचे अध्यक्ष, अध्यक्षा व पदाधिकारी हे सदर आंदोलनास उपस्थित होते. पाहुयात.
काँग्रेस पक्षाचा. राहुल जी गांधी, आप आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
राहुल जी गांधी, आप संघर्ष करो.
हम तुम्हारे साथ हैं.
राहुल सामान्य भारतीयांचे त्याच्यावर शेवटी एक वाक्य सांगतो. भारतीय जनता पार्टीला एक ठणकावून सांगतो की तुम्हाला जर काँग्रेस पार्टीचा विचार, गांधीजींचा विचार समजून घ्यायचा असेल, तो मारवा असेल, कारवा असेल किंवा भारतातला जो कोणी भारतीय जनता पार्टीची सोडलेली कार्टी आणि पिलावळ जे बोलतात, त्यांनी सत्याचे प्रयोग हे महात्मा गांधीजीचे यांचा पुस्तक वाचावं, त्यावेळेस त्यांची बुद्धी सुधरेल.
त्याने गेली 10 वर्षापासून, 10 वर्ष होऊन गेली. या 10 वर्षामध्ये जे सत्तेमध्ये आरूढ झालेलं केंद्रातलं भाजपचं सरकार आहे, आता सध्या ते दोन चाकावरती उभं असलेलं हे सरकार आहे केंद्रात. त्या पद्धतीने त्यांनी सोडलेली पिलावळं असते. त्या पिलावळच्या माध्यमातून जी धमकी राहुलजी गांधी यांना देण्यात आली, जीवे मारण्याची धमकी देण्यात आली. अरे, हा गांधी परिवार आहे, यांनी समजून घेतला पाहिजे. ज्या गांधी परिवाराने ह्या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं आणि या देशामध्ये स्टील सुद्धा तयार होतो, असं एक मोठं काम या देशामध्ये जेवढं इन्फ्रास्ट्रक्चर उभं राहिलं, ते कामगारांच्या माध्यमातून शेतकऱ्यांनी, या देशाचा पोशिंदा शेतकरी आणि सगळ्यांनी मिळून या देशाला घडवलं आणि त्याला सर्वस्व प्रत्येकाच्या हाताला त्या ठिकाणी काम देण्याचं काम काँग्रेस पक्षाने त्या ठिकाणी केलं. या देशाला नटवलं सजवलं हे काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून. देशाची घटना आली, देशामध्ये लोकशाही आली आणि लोकशाहीच्या माध्यमातून आपण सगळेजण प्रत्येक, मग कामगार असेल, शेतकरी असेल, कष्टकरी असेल, सगळ्या जाती धर्माचा घटक असेल, हा आपल्या देशामध्ये सुजलाम सुफलाम कसा होईल, देशामध्ये एक संघ कसा राहील, हे विचार गांधी परिवाराचे, हे काँग्रेस पक्षाचे विचार. पण काल परवा आपण पाहिलं, एक माजी आमदार, अहो, ज्यांनी दिल्लीमध्ये संसदेमध्ये घटनेचा अपमान केला, आपल्याला सगळ्यांना चॅनलवाल्यांना माहिती असेल, घटना कुणी जाळली हो? दिल्लीमध्ये कुणी जाळली जाते? याच मंडळीने जाळली ना. तेव्हा कुठे गेलते हे भाजपवाले? तेव्हा कुठे गेलते हे सगळे पिलावळे?
मणिपूरमध्ये काय चाललंय? मणिपूरमध्ये माझ्या सगळ्या आया बहिणींना त्या ठिकाणी त्यांना चुकीच्या पद्धतीने त्यांना त्या ठिकाणी रस्त्यावरती ओढलं जातं. दोन समाजामध्ये त्या ठिकाणी भांडणं लावायची, देशामध्ये अराजकता माजवायची आणि देशाला एक चुकीच्या पद्धतीने चुकीच्या मार्गाने घेऊन जायचा एक तर्फी कार्यक्रम या भाजपच्या सरकारचा चालू आहे. देशामध्ये कामगार सुखी नाही, शेतकरी सुखी नाही, पण देशामध्ये चाललंय काय? देशामध्ये सगळी जनता एकत्र आली पाहिजे हे विचार घेऊन राहुल गांधी ज्या पद्धतीने पुढे चालले आणि देशाच्या संसदेमध्ये ज्या पद्धतीने राहुल गांधी प्रश्न विचारतायत आणि हे हवालदिल झालेले आहेत, त्यांच्या प्रत्येक नेत्याला ते प्रश्नाचे उत्तरं देताना त्यांना काही कळेनासं झालेलं आहे. स्वतः देशाचे पंतप्रधान हे मोठ्या मोठ्या गोष्टी करतायत, देशाचे गृहमंत्री हे मोठ्या मोठ्या गोष्टी करतायत. आज ही वेळ एखादा त्यांच्याच पक्षाचा नेता दिल्लीचा, त्याचं मगाशी नाव घेतलंय, ज्याला इथं जोड्याने मारलं पाहिजे असा हा व्यक्ती ज्यावेळेस चुकीच्या पद्धतीने वक्तव्य करतोय, राहुल गांधीच्या संदर्भात ज्यावेळेस तो वक्तव्य करतोय, आज देशामध्ये कायदा सुव्यवस्था बिघडली गेली नाही पाहिजे, पण कायदा सुव्यवस्था बिघडली पाहिजे असं एक महाषडयंत्र या भाजपच्या माध्यमातून या देशामध्ये चालू आहे. ज्याचा जाहीरपणे निषेध आम्ही या ठिकाणी काँग्रेसवाले करतो. आज राज्यामध्ये, देशामध्ये सगळीकडे ज्या पद्धतीने राहुल गांधी फिरतायत, देशाची जनता ही राहुल गांधी बरोबर, देशाची जनता ही काँग्रेस बरोबर आणि देशाची जनता ही राहुल गांधी बरोबर, काँग्रेस बरोबर असल्या कारणाने त्यांच्या पूर्णपणे देशामध्ये अराजकता माजवायची, देशामध्ये जातीपातीमध्ये भांडणं लावायची, देशाच्या जातीपातीमध्ये भांडणं लावून आपली स्वतःची पोळी कशी भाजता येईल अशा माध्यमातून ह्या देशामध्ये हा जो विचार, ही जी विचारसरणी या देशामध्ये चालू आहे, हे देशामधील प्रत्येक जनतेला, मग तो कुठल्याही समाजाचा असो, त्याला त्या ठिकाणी कुठल्याही पद्धतीने या ठिकाणी व्यवस्थित राहता आलं गेलेलं पाहिजे असं एक महाषडयंत्र या भाजप सरकारने या देशामध्ये आणलं. देशामध्ये आपण पाहिलं 2 करोड रोजगार देतो, हे सुद्धा नाही, 15 लाख सगळ्यांच्या अकाउंटमध्ये टाकतो, हे सुद्धा नाही आहे. आता या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून 1500 रुपये आमच्या भगिनींना त्या ठिकाणी त्यांच्या अकाउंटमध्ये टाकतायत आणि त्या सांगतायत बाबा लाडली बहीण. हा सगळा उपद्व्याप हा राजकारणासाठी आणि खुर्ची वाचवण्यासाठी हे सगळे षडयंत्र रचले त्यांच्या माध्यमातून रचले जाते. एकाने त्यांच्या नेत्यांनी त्याचं नाव मगाशी घेतलंय, त्यांचं नाव सुद्धा आम्ही आम्हाला घेतलं तर आम्हाला स्वतःला या देशामध्ये आम्ही राहतोय, या देशाचं जनतेचं संरक्षण करण्याचं काम, या देशाला न्याय मिळवून देण्याचं काम, या देशाला पुढे घेऊन जाण्याचं काम, या देशाला एक संघ ठेवण्याचं काम, हे सगळं काँग्रेस पक्ष आदरणीय राहुलजी गांधी, आदरणीय खरगे साहेब आणि आदरणीय नानाभाऊ पटोले ज्यांच्या माध्यमातून या राज्यामध्ये आणि देशामध्ये चालू आहे, त्यांना कुठेतरी भेगा पाडायच्या आणि कुठेतरी पायाखालची वाळू सरकल्यानंतर अशी कुठेतरी अराजकता माजवायची आणि देशामध्ये अशांतता कशी राहील अशा माध्यमातून हा त्यांचा हा विचार त्यांचा हा देशामध्ये ते रुजू पाहतात, त्याचा जाहीरपणे निषेध करतो. हा मारवा जो व्यक्ती आहे त्याला कुठे बोलायची ताकद नाही.
मणिपूरमध्ये काय चाललंय, हाथरसमध्ये काय झालं, या देशामध्ये आपल्या बदलापूरमध्ये काय झालं, कोणाची शाळा होती, या सगळ्या ह्याच्यावरती त्यांनी पडदा टाकायचा प्रयत्न त्यांचा चालू आहे. आज काँग्रेस पक्षाने आंदोलन पुकारलं तर त्यांनी चुकीच्या माध्यमातून त्यांनी देखील आंदोलन त्या ठिकाणी काय बोलले राहुल गांधी, त्यांनी त्याचा अभ्यास करावा. काय बोलले राहुल गांधी? राहुल गांधींनी काय सांगितलं? लोकशाही कुणी आणली? संविधान कुणी आणलं? हे काय म्हणतात? कोणाच्या राजवटीत हे आलं सगळं? आणि ह्याचा कुठेतरी चुकीचा प्रवास, चुकीचा विचार लोकांमध्ये पसरवायचा आणि जातीपातीमध्ये कसं तेढ निर्माण होईल असं एक षडयंत्र रचायचं, असं महापाप जे भाजप सरकारचं जे चालू आहे त्याचा जाहीरपणे निषेध आज या ठिकाणी आम्ही करतो. या पिंपरी चिंचवड शहरामध्ये सुद्धा आम्हा सगळ्या नागरिकांना आमचं आव्हान आहे, आपण सगळेजण जर असेच जर झोपून राहिलो, आपण सगळेजण जर गप बसून राहिलो तर येणारा काळ हा आपल्याला कोणाला त्या ठिकाणी माफ करणार नाही, लक्षात ठेवा. या देशामध्ये ज्या पद्धतीने भाजप सरकार काम करते, या देशामध्ये ज्या पद्धतीने सगळ्या जाती धर्माच्या घटकामध्ये भांडणतंटा लावण्याचं काम त्या ठिकाणी चालू आहे हिंदू धर्माच्या नावाखाली. अहो, मी पण हिंदू आहे, आम्ही सुद्धा हिंदू धर्म, आम्ही हिंदू आहोत, पण आम्ही हिंदू काँग्रेस पक्षाचे आहोत. आम्ही काँग्रेसच्या विचाराचे हिंदू आहोत, आम्ही काँग्रेसच्या विचारसरणीला मानणारे आम्ही हिंदू आहोत. आम्ही या भाजपचा एक कलमी कार्यक्रम जो चालला आहे त्याच्या आम्ही हिंदू नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आम्ही तमाम जनतेला माझी विनंती असेल की या देशामध्ये ज्या पद्धतीने या भाजप सरकारचा कारभार चालू आहे त्याचा जाहीरपणे निषेध करतो. आणि ह्या मारवा कोण का मारवा, त्याचं नाव या ठिकाणी माजी आमदार आहे, तो नेता आहे दिल्लीचा. हा ज्यावेळेस दिल्लीमध्ये संसदेमध्ये, जसं मगाशी मी सांगितलं की संसदेमध्ये ज्यावेळेस संविधानाचा अपमान करण्याचं एक महापाप ज्यावेळेस या भाजपची मंडळी त्या ठिकाणी संसदेमध्ये संसदेच्या बाहेर करत होती, त्यावेळेस हा मारवा कुठं होता? मणिपूरमध्ये चाललेल्या घटना त्यावेळेस कुठे आहेत सगळी मंडळी? पण चुकीच्या पद्धतीने काहीतरी बोलायचं. आणि राहुल गांधी हा देशाचा नेता आहे. राहुल गांधींनी जो त्याग